टाकू शकतो ही आम्हाला प्रेरणा काल मिळाली, हे खरं आहे.
अ, ज्या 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 लोकांना कालच्या भाषणानंतर, कालच्या विजय मेळाव्यानंतर विचारलं गेलं सत्तेतल्या महायुतीच्या नेत्यांना, त्यांनी असं विश्लेषण केलं की राज ठाकरे हे न राजकारण करता हिंदीच्या आणि मराठीच्या मुद्द्याला धरून त्यांनी भाषण केलं. उद्धव ठाकरे मात्र राज ठाकरे सांगितलेलं असताना देखील की राजकारण आणायचं नाही, त्यांनी पूर्णतः राजकीय भाषण केलं. अशा प्रकारे महायुतीतल्या अनेक नेत्यांनी कालच्या मेळाव्यात.
बघा, महायुतीतले नेते काय बोलतात त्याच्यावरती कालच्या मेळाव्याचं यश अपयश ठरत नाही. राज ठाकरे यांचं भाषण जर कोणाला कळलं असेल, राज ठाकरे यांचं भाषण जर कोणाला कळलं असेल, आता डोका असेल तर तर त्यांनाही कळेल राज ठाकरे यांनी सुद्धा एक राजकीय भूमिका महाराष्ट्रासंदर्भात मांडली आहे. सक्ती लादून तर दाखवा असं बोलले ना ते. सत्ता विधानसभेत असेल तुमची, रस्त्यावर.